नमस्कार, Pujyanagri news मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
Pujyanagri news आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो बाहेर पडल्याने संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट. dhananjaymunday यांना सह आरोपी करण्याची मागणी. परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी मृत्यूला जबाबदार असणाऱ्या पोलीस अधिकारी यांच्यावर कारवाईची मागणी. परंडा शहरासह तालुका कडकडीत बंद, रस्ता रोको आंदोलन. संतोष देशमुख हत्येतील आरोपींना फाशी द्या, परंडा तालुका सकल बहुजन समाज बांधवांची मागणी.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
आता बातमी विस्ताराने. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अमानुषपणे हत्या करणाऱ्या सर्वच आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी व dhananjaymunday यांना सह आरोपी करावे या मागणीसाठी सकल बहुजन समाजाच्या वतीने बुधवार दिनांक पाच मार्च रोजी परंडा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनात सहभागी झालेल्या सर्व पक्षीय पुढाऱ्यांनी प्रचंड रोष व्यक्त करून भावना व्यक्त केल्या. तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं आहे. संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी. dhananjaymunday सह आरोपींना सहकार्य करणाऱ्यांवर मोका कायदा अंतर्गत सह आरोपी करून खुनाचा गुन्हा दाखल करावा. या प्रकरणातील आरोपी खंडणी मागणीसाठी आवादा कंपनीच्या गेटवर आले. यावेळी दलित समाजाच्या व्यक्तीला मारहाण केली होती, त्यांच्यावर ॲट्रॉसिटीनुसार गुन्हा दाखल करावा. परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूला जबाबदार असणारे पोलीस अधिकारी यांच्यावर का कडक कारवाई करावी इत्यादी मागण्या करण्यात आल्या आहेत. मसाजोग येथील घटनेचा यावेळी सर्वपक्षीय कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी परंडा तहसीलदार निलेश काकडे यांना मागणीचं निवेदन देण्यात आलं. सकल बहुजन समाजाच्या वतीने पुकारलेल्या बंदला व्यापारी वर्गाने उत्स्फूर्त प्रतिसाद देत परंडा शहर व तालुका कडकडीत बंद ठेवण्यात आला होता. या आंदोलनात शिवसेना शिंदे गट जिल्हाप्रमुख दत्ता साळुंके, आरपीआयचे राज्य चिटणीस संजय कुमार बनसोडे, गौतम लटके, शिवसेना ठाकरे गट तालुका प्रमुख मेघराज पाटील, राष्ट्रवादी अजित पवार गट विधानसभा अध्यक्ष नवनाथ जगताप, मराठा सेवा संघाचे तालुका अध्यक्ष गोरख मोरजकर, रवी मोरे, निशिकांत क्षीरसागर, राहुल बनसोडे, तानाजी बनसोडे, राजकुमार देशमुख, नाना पवार, देवानंद टकले, सोमनाथ साबळे, अंगद फरतडे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
या बातमीचे प्रायोजक आहेत मुजावर स्टोन प्रायव्हेट लिमिटेड व स्टार एंटरप्राइजेस परंडा. आमच्याकडे सर्व प्रकारची खडी मिळेल, तसेच दहा टायर व सहा टायर टिप्पर व पोकलेन भाड्याने मिळेल. संपर्क चौऱ्याण्णव वीस शून्य सहा अठ्ठावीस शून्य सहा तसेच अठ्ठ्याण्णव वीस शून्य एक पन्नास शून्य एक. पत्ता पोलीस कॉलनी समोर, कुर्डवाडी रोड, परंडा.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.